श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं Swami mauli या चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. गुरुवारची विशेष सेवा कशी करायची तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून कुठेही व्हिडिओ स्किप नका करू आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. प्रत्येक बहिणींपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचायला पाहिजे आणि जे जे संकटात आहे त्यांनासुद्धा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, म्हणून पुढे शेअर करत राहा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही केस धुवत असेल तर ते टाळा. गुरुवारी केस धुवायचे नाही, कारण स्वामी महाराजांचा वार असतो आणि त्या दिवशी शक्य असेल तर पिवळे वस्त्र धारण करा. दुसरं, गुरुवारी आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ धुवून घ्या, दरवाजा पण स्वच्छ धुवून घ्या आणि उंबरठ्यावर हळदीचे लेप लावा. गुरुवारी नित्यसेवा करायला विसरू नका. गुरुचरित्र सारामृतचा चौथावा आणि 18वा अध्याय वाचायला विसरू नका. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करा. एक मंत्र किंवा एका मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीला अभिषेक करू शकता. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या फोटो आणि स्वामी महाराजांची पूजा करा. आणि तुम्ही 11 वेळा तारक मंत्रसुद्धा म्हणू शकता आणि तीर्थ बनवू शकता. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांची पूजा करायची आहे आणि ही आहे विशेष सेवा गुरुवारची. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त पुढे शेअर करा. श्री स्वामी समर्थ.